नमस्कार मित्रांनो, आज आपण मराठी विषयातील काना असणारे शब्द बघणार आहोत. छान, मान, कान, हार, दार, घार, शाल, घाल, वाघ, झाड, बाक, भात, हात, पाय, ताट, पाट, काका, बाबा, मामा, दादा, नाना, राजा, शाळा, बाळ, वाळा, धारा, गारा, फळा, डबा, नारळ, आरसा, आकाश, राम, रावण, भारत, जपान, कावळा, लाडका, कागद, कापड, राधा, पाळणा, शाळा, आवाज, मार, जहाज, वास, मान. Thank you. About this more videos, please like, share and subscribe.